हा हा, झाला असं आता. हा, घेतलं होतं 12 वाजता. हम्म. हा, गुडघेच. हम्म. फोन केला.
गाणं म्हणा. मग आता मी नव्हते ना ऐकायला.
लग्नाला येऊ नको बाई, तुला साडी
चला बरं, चला. काय चला मावशा चल.
आणि काय हळद फोडायची या म्हणते बाई, हा फोडायची का?
आता दिवस काढून.
ITI झालाय आता, 12वी 11वी बारावी. बरं, तेवढं आजच नेमकं सारे दिवसभर.
ते चहाच आहे बाई. चहाच आहे.
आला सांग, मी आणते. मीराबाई जातो कुठे? मला सांग, मी आणते.
जाता कुठे?
ती तिकडे आहे त्या वहिनी.
कुठं?
म्हणा ना.
आता बाय खाव पडली आता येतो म्हणली.
साडी मी भाड्यानं जाणार, दादा लग्नाला येणार. साडी मी भाड्यानं जाणार, दादा लग्नाला येणार. लग्नाला येऊ नको बाई, तुला नट बी नाही. लग्नाला येऊ नको बाई, तुला नट बी नाही. नट मी भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. नट मी भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. लग्नाला येऊ नको बाई, तुला साडी बी नाही. लग्नाला येऊ नको बाई, तुला साडी बी नाही. साडी मी भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. साडी मी भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. लग्नाला येऊ नको बाई, तुला जंपर नाही. तुला जंपर नाही. जंपर भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. जंपर भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. लग्नाला येऊ नको बाई, तुला पैंजण नाही. लग्नाला येऊ नको बाई, तुला पैंजण नाही. पैंजण भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. पैंजण भाड्यानं घेणार, दादा लग्नाला येणार. बघायला बाई, त्या मनात झालं ना.
हा.
बाई वाटी दे.
झाला, तुम्ही म्हणा.
बरं घ्या फोडून चला, घ्या फोडून चला, जाऊ द्या, घ्या फोडून चला. हिराबाईचं म्हणजे घ्या फोडून. ए, तुम्ही येणार नाही, घ्या फोडून चला. या इकडं बोंग, इकडं बोंग आणा. तांदूळ आणा, तांदूळ
गेले त्या मामी.
उलचे तांदूळ आणलं तर तांदूळ बांधायला
तांदूळ आणा, गहू आणा. ए गहू तांदूळ येऊ द्या लवकर.
भरले ना.
आणा.
तांदूळ काढला रतन लेकूरवाळे हळकुंड काय काढले एवढे कायला फोडती रतन.
लेकरबाळे काढले. तुम्ही ना कपडा कुंकूच नाही लावेल.
ए बाई, अगं याच्या वाय ना, ए ए ला इथे लावला.
तिथे लाव ना, वर लावायचं अगं बास ना, ते लय उतात बाई, लय उतात.
ए बाई, याला वाय ना, ए ए लताबाई, याला वाय ना, याला वाय.
वर माहिती त्याला वाय.
ते टाक टाक त्याच्यावर. आईला म्हणा, हिराईला म्हणा.
या बाई इथं तांदूळ आहे.
आणले का जी? मग ते बांधायला लागतील ना तुम्हाला, टाक घ्या फोडून.
बाळा धरे.
काय तर गेली काय ग?
तुम्ही थांबून धरायचं. सोड.
या कशा डझन असतात प्लेन तुला? अर्चना अशा काऊन भरू राहिली प्लेन मध्ये?
मग कोणत्या करू?
डिझाईन मध्ये
तांदूळ ते गहू ते एवढे बांधा बरं का ते पैसे ते त्या भांड्यामध्ये.
खडकवत ना अगं पुरे होईल.
केलं केलं फडके केलं.
याला पुसून
पांजणी संगत फोडा, पांजणी संगत फोडा.
फोटो नाही, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. दीदीचा मोबाईल आहे. ती ती पुढे गेलेली गहू आणायला.
द्राक्षाची पेटी आली बरं का नवरदेवाच्या. करा ना, घ्या ना, धरा ना पाच.
बाय का गोटा आणला कोणी?
या ना येलूबाई मध्ये, या येलूबाई मध्ये बसा ना.
या ना, या
ए पुरे मागं सरका ग, सरका मागं. कामाच्या लोकांचं ते काल मध्ये बडबड करते का?
आपण तिकडून
ये पुरे या इकडे.
रत्ना इकडून जाऊ आपण.
या अजून कोणतरी तुम्ही.
आयाव बायाव ग सई बाई ग बाई, तुला काकुळती काकुळती
अय, अय, इकडे इकडे. तिचे पिल्लू
काय ना.
गायती काकुळती.
हा.
त्या दिवशी लई खेळत होती. हम्म.
वाढलं तर जाते घेऊन आली बरं का आवरा.
हं, चमडी. हम्म. चमडी.
शिजू.
शेल्याना
बालविते बालविते गाईते बालविते बाळाच्या ग सई बाई ग बाई, दिला बोलायते बोलायते गायते बोलायते.
गौरव
ताई.
आया व बाया व ग सई बाई ग बाई, तुम्हा पालविते गेला वायात गात वायात.
आजी आज आमच्या मायकडे. देवाच्या दारी ग.